विकास कामांच्या माध्यमातून कायापालट करणार, आमदार महेंद्र शेठ दळवी यांचं वक्तव्य. बेनसे ते कोलेटी पुलाच्या कामाचं भूमिपूजन व मुंबई गोवा हायवेला जोडणाऱ्या रस्त्याचं उद्घाटन. पेण तालुक्यातील रिलायन्स टाउनशिप झोतीरपाडा बेनसे येथे बेनसे ते कोलेटी पुलाच्या कामाचं भूमिपूजन व मुंबई गोवा हायवेला जोडणाऱ्या रस्त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत, महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यानं बुधवारी आमदार महेंद्र शेठ दळवी, शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळे, रायगड संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी, कामगार नेते दीपकभाई रानवडे, उपजिल्हाध्यक्ष उद्धव कुथे आदी मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी विविध विकास कामांच्या माध्यमातून अलिबाग, मुरुड, रोहा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मी नेहमीच योगदान देत राहीन, तसंच हा पूल स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचं आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, रायगड संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी, कामगार नेते दीपकभाई रानवडे, शिवसेना जिल्हा महिला संघटक संजीवनी नाईक, रायगड युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे, शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख उद्धव दशरथ कुथे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि बेनसे, झोतीरपाडा, बेनसेवाडी, शेतजुई, शिहू, तरशेत, मुंढाणी, चोळे, जांभूळटेप, गांधी येथील ग्रामस्थ व तरुण उपस्थित होते.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आभार मानेन, कारण मी गेली अनेक वर्ष जवळजवळ दळवी साहेबांनी सांगितलं की 2021 ते 2023 खरं तर मी दळवी साहेबांना खूप त्रास दिला. मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, अनेक वेळा त्यांच्याबरोबर मंत्रालयात गेलो. सन्माननीय या ठिकाणी मीनाताई कांबळे यासुद्धा साक्षीदार आहेत, त्यासुद्धा अनेक वेळा मंत्रालयामध्ये मला भेटल्या. अनेक फेऱ्या मारून सेठने फक्त एवढंच सांगितलेलं की काम तुमचा होईल, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते फक्त आणि फक्त विकासाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळं मी खरोखर मनापासून दळवी साहेब असतील, मीनाताई कांबळी असतील आणि या ठिकाणी सर्व आमच्या शिवसेनेचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानेन, कारण हा जो वळसा आहे आणि आम्ही ताई दोन तालुक्यातून आम्हाला आमच्या तालुक्याला जायला दोन तालुके बदलायला लागायचे, इकडून रोहा तालुक्यातून नागोठणे मार्गे आणि अलिबाग तालुक्यातून कोयनाड मार्गे. तर आम्हाला दोन तालुके पलटून आम्हाला जो प्रवास करावा लागायचा आमच्या तालुक्याला स्वतःच्या, आज दळवी साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या तालुक्याला जोडले जाऊ याचा आमच्या मलाच नाही तर आमच्या परिसरातील जनतेला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
आणि विशेषतः 22 किलोमीटरचा वळसा हा या ठिकाणी 1.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये समाप्त होतो. तर सगळ्यात जास्त आनंद आहे, कारण या ठिकाणी राहणारे माझे आगरी बांधव आहेत, माझे कोळी बांधव आहेत, बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, यांना व्यापार किंवा शैक्षणिकदृष्ट्या यांना खूप मोठी याची गरज होती. आणि त्याची याच्या खऱ्या अर्थाने आज आपण सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून, बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून 35 कोटी रुपये निधी आपण या कामाला देऊन त्याची मान्यता मिळून त्याचं काम आदरणीय जाधव पाटीलला दिलेलं आहे. आणि काही म्हणजे पावसाळ्या अगोदरतीच जसे लोकांची अपेक्षा आहे त्याप्रमाणे हा पूल पूर्ण जाईल आणि खरं तर लोकांचा मूलभूत प्रश्न किंवा महत्त्वाचा प्रश्न सुटेल अशी माझी अपेक्षा आहे.
या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता येता येताच या सभेला येता येताच मला किती फोन आले, ताई आज आमच्या खात्यात 4,500 जमा झाले. आणि त्यांना मी सांगितलं की आता अजून 8 दिवसांनी आचारसंहिता लागायच्या आधी परत तुमच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचे हप्ते पुन्हा येतील. ही योजना अशी आहे, त्याच्यावर कितीतरी टीका झाली. आमचे सावत्र भाऊ विरोधक यांनी फार या योजनेचा इतका गैरवापर आणि गैरशब्द वापरून त्यांनी या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना इतकं नाराज केलंय. आमच्या सुप्रिया ताई तर म्हणतात की काय हो, ही महिलांना, महिलांनो तुम्हाला लाच दिली आहे. अहो सुप्रिया ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, गेली कित्येक वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळी तुमच्या मनात कधी आलं नाही काय हो आपल्या बहिणींना भाऊबीज द्यायची? जर आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या बहिणींचा सन्मान केला तर तुम्हाला काय पोटात पोटात पोटसूळ उठलाय? म्हणून मी तुम्हाला सांगते सगळ्या भगिनींना, आज मी या ठिकाणी दोडामार्ग पासून सावंतवाडी, मालवण, राजापूर, रत्नागिरी, दापोली असा प्रवास करून करून या ठिकाणी आले आहे. फक्त मीच नाही, आमचे 18 ग्रुप हे संपूर्ण आज महाराष्ट्रात सगळ्या लाडक्या बहिणींना आणि आपल्या बांधवांना त्या ठिकाणी भेटायला गेलेले आहेत. त्यांना सांगायला गेलेले आहेत की या योजनेचे हे लोक कसे विपर्यास करतायत. ते एवढं करून थांबले नाही तर कोर्टात गेले, ही योजना बंद कशी पडेल, कारण यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यांनी 2.5 वर्षात काहीच काम केलं नाही, त्यामुळे यांना आता वाटणारच की आता पुन्हाही या महाराष्ट्रावर एकनाथ शिंदे साहेबाच मुख्यमंत्री येतील, याबद्दल सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. आणि ह्या लाडक्या बहिणी स्वतः तर मतदान करतीलच, परंतु त्यांच्या घरातील सगळ्या पुरुष मतदारांना, मुलांना, सर्वांना मतदान करायला लावतील याची मला पूर्ण खात्री आहे.
अलिबाग किंवा रायगडमध्ये चित्र जे उभं राहिले की उभ्या आयुष्यभर आम्ही ज्यांच्या विरोधात लढलो तेच संपले, त्यांच्या घरामध्ये दुफळी झाली आहे, एकामेका विरुद्ध युद्ध सुरू झाले आणि म्हणून आपल्यासाठी ते सुख आहे, निश्चित आहे. आणि म्हणून जे पेरलं ते उगवतं, हे आपल्या मराठी भाषेमधली म्हण आहे, ते त्यांच्या बाबतीमध्ये नक्की सिद्ध झालं असं मी नक्की सांगितलं. कारण मला देखील त्यांनी एकेकाळी फसवलं, मग काही जोडीला येऊन त्यांनी देखील फसवलं, पण लोकांनी मला स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. आणि म्हणून रायगड जिल्ह्याचं राजकीय चित्र अतिशय सुंदररित्या पुढे जात असताना सगळ्याच्या सगळ्या सीट या महायुतीच्या येतील असा मला आशावाद निश्चित आहे आणि चांगल्या मताधिक्याने येतील. राजांनी मला सांगितलं किंवा प्रकाशाने सांगितलं की 50,000हून जास्त मताधिक्य मला मिळेल. मला मला वाटतं महाराष्ट्राच्या टॉप 5 मधला माझा निकाल असेल, कारण माझा संवाद पक्षापलीकडे जाऊन आहे. मी आजारी असलो तरी लोकांशी संवाद करतो, लोकांची कामं करतो, लोकांचं ऐकतो. आणि म्हणून आजच्या दिवशी, आज खरं गांधी जयंती आहे, लाल बहादूर शास्त्री जयंती आहे, आज खरंच शुभदिन आहे. आणि मग आजच्या दिवसाचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थाने या विभागाला एक वेगळी दिशा देणारा निश्चित आहे, विकासाला चालना देणारा निश्चित आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.